आम्हाला मिळालेली आहे जादुई पेटी आणि जादुई पेटीमध्ये आम्हाला हे जे साहित्य भेटलेलं आहे तर या साहित्यामध्ये शब्द वापरून वाक्य तयार करा, वाचा व लिहा. या ठिकाणी 3 गोल दिलेले आहेत आणि हे गोल या पद्धतीने फिरत आहेत. प्रत्येक गोल वेगवेगळा फिरत आहे. तर हे गोल फिरवून या ठिकाणी शब्द आले पाहिजेत आणि ते शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. चला तर मी तुम्हाला एक वाक्य तयार करून दाखवते, त्या पद्धतीने तुम्ही वाक्य तयार करायची आहे. तर प्रथम आता इथे शब्द मी घेतलेला आहे तू. तर या ठिकाणी दुसरा शब्द आहे चित्र. तू चित्र. ठीक आहे, आता पुढचं काय येईल रे शेवटचं वाक्य? येस, आता आपल्याला यामध्ये शोधायचं आहे की कार्ड कुठे आहे. कार्ड कुठे दिसतंय? इथे कार्ड आहे. Very nice. आता हे दोन गोल पकडून ठेवायचे आणि फक्त हा बाहेरचा गोल आपल्याला फिरवायचा आहे, जेणेकरून इथे कार्ड हा शब्द येणार आहे. आलं? तू चित्र काढ.
चित्र काढते.
चला वाक्य वाचा, काय आहे वाक्य तयार झालंय?
तू चित्र काढ.
Very good. आता याच पद्धतीने तुम्ही प्रत्येकाने एक एक वाक्य तयार करायचं आहे. तयार आहेत सगळे? आता अदिती आपल्याला एक वाक्य तयार करून दाखवणार आहे. अदितीसाठी यातला शब्द आहे औषध. अदिती काय वाक्य तयार करणार औषध पासून?
माई औषध पिते.
छान, चला वाक्य तयार करा.
माई औषध पिते.
व्हेरी गुड, वाक्य तयार झालेलं आहे. माई औषध पिते.
माई औषध पिते.
पुढचं वाक्य तयार करणार आहे प्रज्वल आणि प्रज्वलसाठी शब्द आहे दरवाजा. तर प्रज्वल, तू काय वाक्य तयार करणार आहे ज्याच्यामध्ये दरवाजा हे अक्षर येईल, शब्द येईल?
आई दरवाजा लाव.
चला, व्हेरी गुड. तर चला सुरू करायचंय. आई दरवाजा लाव.
काय झालंय वाक्य तयार? वाच प्रज्वल.
आई दरवाजा लाव.
Very good. पुढचं वाक्य तयार करणार आहे सूरज. तर सूरजसाठी शब्द आहे घड्याळ. सूरज घड्याळ या शब्दापासून कुठलं वाक्य तयार करणार आहे?
वंदना घड्याळ बघ.
चला बनवा. वंदना घड्याळ बघ हे वाक्य तयार करायचं आहे. सूरज, कुठलं वाक्य तयार झालंय?
वंदना घड्याळ बघ.
व्हेरी गुड. वाक्य तयार झालेलं आहे वंदना घड्याळ बघ.
घड्याळ बघ.
पुढचं वाक्य आहे आदित्यनी तयार केलेलं वाक्य. आदित्य, कोणतं वाक्य तयार केलंय?
विराज औषध दे.
विराज औषध दे.
औषध दे. दे.
Very good. Suraj, कुठलं वाक्य तयार केलंय तू?
प्रणव लाईट लाव.
प्रणव लाईट लाव. पूनम, काय वाक्य तयार केलंय?
मामी चपाती कर.
मामी चपाती कर. सर्वदा, काय वाक्य तयार केलेलं आहे?
वंदना सफरचंद आण.
वंदना सफरचंद आण.
सफरचंद आण.